मोशी येथे भर लोकवस्तीत भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांचा चिमुकल्या मुलीवर प्राणघातक हल्ला. या हल्ल्यात चिमुकली मुलगी जखमी. मोशी येथील क्रिस्टल सोसायटी परिसरात प्रिया विष्णू पाटील ही चिमुकली मुलगी रस्ता क्रॉस करताना अचानक आलेल्या भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांनी प्रिया पाटील या चिमुकल्या मुलीवर हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकली मुलगी जखमी झाली असून यावेळी स्थानिकांनी प्रसंगावधान राखल्याने चिमुकलीचा जीव थोडक्यात बचावला. कचरा कुंड्यांवर मांसाहार करणारी ही कुत्र्यांची टोळी चिमुकल्या मुलांवर थेट हल्ला करत असल्याने स्थानिक नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने जर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त पुढील सात दिवसात केला नाही तर पिंपरी चिंचवड महापालिकेत भटकी कुत्री सोडून असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बोराटे यांनी दिला आहे.
नमस्कार, माझे नाव विष्णू पाटील आहे. ॲक्च्युली काल जी घटना घडली ती माझी मुलगी त्याच्या तिच्या बाबतीत घडलेली आहे. आणि ते तीन चार कुत्री कायम गेटवरती असतात आणि ती कुत्री कोण नाही बघून, गर्दी नाही बघून ती लहान मुलांच्यावरती, वयस्कर लोकांच्यावरती हल्ला करतात. आणि त्या असंख्य शाळा आहेत तिथं, त्याच्यामुळे सकाळी लवकर पण शाळेला मुलांना सोडायला लागतं आणि दुपारी पण येतात. ते त्यांना सोडायला जे नॉर्मली लेडीज असतात, जेंट्स लोक कामावर गे गेलेले असतात, त्याच्यामुळं फार धोका जाणवतो इथं. आणि काल जी घटना घडली त्याच्यामुळे मुलगी एवढी भ्याली होती की ती गेटवरून रडतच घरी आली. आणि प्रशासनाला विनंती करतो की ह्या कुत्र्यांची विल्हेवाट लावा लावावी आणि इथून पुढं हा अनुचित अनुचित प्रकार घडू नये याची मी प्रशासनाला हे करतो, विनंती करतो.
अ, मी प्रियांका पाटील, क्रिस्टल सिटीमध्ये सफायरमध्ये राहते. माझा मुलगा अर्णव पाटील आहे. अ, आम्ही बाहेर मंदिरात जाताना अ, माझा मुलगा गेटवरती होता, तर मागून अचानक दोन कुत्रे आले आणि त्याचा पाय पकडला आणि त्याला दात लागले त्याचे. तर मला सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याला टी टीचं इंजेक्शन आणि रेबीजचं इंजेक्शन द्यावं लागलं. आणि खूप भयंकर घडलं ते तेव्हा, कारण तो एवढा घाबरून गेला की तो आता पण बाहेर गेटच्या बाहेर जरी जायचं म्हटलं तरी तो घाबरतो. आणि तोच नाही तर मोठेही जरी असले, मोठे जरी उभे असले मुलांना घ्यायला यायला, तरी ते मुलांच्या आमच्या मोठ्यांच्या मागे येतात. कारण स्वतः माझ्या मागे लागला आलेला आहे चावायसाठी. मी ब थेट म्हणजे सोसायटीमध्ये आतमध्ये गेली. तर महानगरपालिकेला एकच विनंती आहे की या कुत्र्यांची बंदोबस्त लावावी, कारण हे खूप रिस्की आहे. एका मुलाला नाही, आमच्या सोसायटीमध्ये बरेच चार पाच मुलांच्या अंगावरती गेलेलं आहे ते चावायसाठी.
हा जो हल्ला आहे हा काय आजचा किंवा कालचा विषय नाही आहे. गेली दोन वर्ष झालं ह्या कुत्र्यांचा आमच्या सोसायटीमधील नागरिकांना, लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना, महिलांना यांच्यावरती ही कुत्री भ नेहमी हल्ला करतात. यापूर्वीही आम्ही पिंपरी चिंचवड पालिका प्रशासनाला वेळोवेळी विनंती केलेली आहे की या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, पण सध्याच्या प्रचलित त्यांच्या नियमाप्रमाणे पालिका प्रशासन फक्त कुत्र्यांची नसबंदी करून पुन्हा आहे त्याच ठिकाणी ते आणून सोडतात आणि पालिकेचं म्हणणं आहे की आमच्याकडे अशी कोणती सोय नाही की आम्ही ती कुत्री ठेवू ठेवू शकू. तर मी प्रशासनाला एवढीच विनंती करतोय की कृपया असं काहीतरी एक ठोस उपाय करा की ज्याच्यामुळं तुम्हाला पुन्हा इथं कुत्री आणून सोड सोडावी लागू नयेत. कारण फक्त नसबंदी करून आणून सोडणं हा उपाय नाही आहे. तर भविष्यामध्ये एखादी मोठी घटना, कारण दुपारच्या वेळामध्ये इथं कुणीही नसतं, अशा वेळी लहान मुलं गेटवरून एकटी जात असतात, पायी जात असतात आणि जर याच्या वेळी जर दहा पंधरा कुत्री जर त्यांच्यावरती जर हल्ला केला तर त्यामध्ये त्या लहान बालकाचा जीवसुद्धा जाऊ शकतो. तर मी मा प्रशासनाला कळकळीची विनंती करतो की याच्यावरती एक कायमस्वरूपी ठोस उपाय करावा. धन्यवाद.
आपण पाहिलं क्रिस्टल सिटी सारख्या ठिकाणी काल एका लहान मुलीवरती कुत्र्याने हल्ला केला. अशा घटना वारंवार वर्षानुवर्ष झालं, जवळजवळ महापालिकेच्या ती तीन वर्षात या भागामध्ये अनेक शेकडो घटना या भागामध्ये घडलेल्या आहे. प्रत्येक ज्येष्ठ नागरिक, महिला असेल, लहान मुलं असेल, या कुत्र्यांपासून त्रस्त आहे. रात्री ज्यावेळेस एखादा कामगार कामावरतून सेकंड शिफ्टवरून घरी येतो त्यावेळेस पण टू व्हीलरवरती असणारा बाईकस्वारला कुत्रे मागं लागतात आणि त्या ठिकाणी ॲक्सिडेंटच्या घटना, अशा घटना घडूनसुद्धा महापालिका प्रशासनाला जाग का येत नाही? जर अशा घटना थांबणार नसतील आणि त्या कुत्र्यांचा जर महापालिका बंदोबस्त करणार नसेल तर निश्चित आम्ही ह्या सगळ्यांना जनतेला बरोबर घेऊन आणि त्या कुत्र्यांना संग घेऊन त्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये आम्ही कुत्रं सोडू, एवढं आम्ही सांगतो.